माझे नाव सोनी आहे. मी सध्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला आहे. आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबातील आहोत. आमच्या घरात मी, माझे आई बाबा आणि माझी मोठी बहीण मोनिका दिदी असे चार सदस्य आहोत. मोनिका दिदीने आपले शिक्षण पूर्ण केले आहे आणि आता तिला दुसऱ्या शहरात चांगली नोकरीही मिळाली आहे. घरचे आता तिच्या लग्नासाठी प्रयत्न करीत आहेत. माझ्याही आयुष्यात एक मुलगा आहे, रोहन. आम्ही सोशल मीडियावर भेटलो. पूर्वी मला असं वाटायचं की सोशल मीडियावर प्रेम कसं होऊ शकतं, परंतु दोन महिन्यापूर्वी रोहनशी चॅटिंग करायला सुरुवात केली आणि त्याच्या प्रेमात कधी पडले ते मला देखील समजले नाही. आता मला कळले की प्रेम कुठेही आणि कुणाशीही होऊ शकते. त्याचे असे झाले, दोन महिन्यांपूर्वी रोहनची फ्रेंड रिक्वेस्ट आली. सहसा मी अशी रिक्वेस्ट पटकन स्वीकारत नाही, पण रोहनचा प्रोफाईल फोटो खूप अट्रॅक्टिव्ह होता. प्रोफाईलनुसार रोहन हुशार आणि उच्च शिक्षित होता, त्यामुळे त्याला माझ्या फ्रेंडलिस्टमध्ये जोडायला मला वेळ लागला नाही. पूर्वी आमच्यात चॅटिंग व्हायची आणि आम्ही मेसेजच्या माध्यमातून बोलायचो. या दरम्यान त्यांनी माझा नंबर कधीच विचारला नाही, पण त्यांनी माझा नंबर विचारावा अशी माझी फार इच्छा होती. मला त्याच्याशी प्रत्यक्ष बोलायचे होते, पण मुलगी असल्याने स्वतःहून त्याचा फोन नंबर मागणे मला ऑकवर्ड वाटत होते. तरी एके दिवशी मी त्याला विचारले, तुला माझा आवाज ऐकायचा नाही का? तू माझा फोन नंबर कधीच मागितला नाहीस. तो म्हणाला, मला तुझा फोन नंबर हवा होता, पण तुला वाईट वाटू नये म्हणून मी कधी मागितला नाही. मग आम्ही एकमेकांचे फोन नंबर्स घेतले. आता आम्ही दोघंही फोनवर बोलू लागलो. जवळपास एक महिना आम्ही एकमेकांशी फोनवर बोलत होतो. एके दिवशी माझ्या घरातील सगळे लोक बाहेर गेले होते. मी रोहनला म्हणाले, घरात आता कुणीच नाही आहे, आपण व्हिडिओ कॉल करूयात का? मात्र नेमकेच त्याच्या घरी नेटवर्क नव्हते. मी त्याला व्हिडिओ कॉल केला तेव्हा फक्त त्याचा आवाज येत होता, चेहरा काही दिसत नव्हता. त्यानंतर व्हिडिओ कॉल डिस्कनेक्ट झाला. मग आम्ही फक्त फोनवरच बोललो. रोहनसुद्धा आता माझ्या आयुष्याचा एक भाग झाला होता. आम्ही रोज रात्री तासनतास गप्पा मारायचो. पुढच्याच महिन्यात माझ्या फायनल इयरच्या एक्झाम्स होत्या. आता मलाही माझ्या बहिणीसारखी नोकरी करायची होती. पुढच्याच महिन्यात माझ्या एक्झाम संपताच मोनिका दिदी सुट्टी घेऊन घरी आली आणि आम्हाला सरप्राईज दिले. दिदीने आई आणि बाबांना सांगितले की तिला कोणीतरी आवडते आणि तिला त्याच्याशी लग्न करायचे आहे. बाबांनी विचारले, कोण आहे तो, काय नाव त्याचे आणि काय करतो? दीदी म्हणाली, अरे हो हो, किती प्रश्न, उद्याच मी त्याला बोलवते, मग तुम्ही प्रत्यक्षातच त्याच्याशी बोला. आईबाबा म्हणाले, ठीक आहे, त्याला घरी बोलाव. रात्री मी दीदीला विचारलं, दीदी कोण आहेत माझे होणारे जिजू? दीदी म्हणाली, उद्या तू त्यांना प्रत्यक्षात बघशीलच, पण तुला जर त्यांच्याशी बोलायचे असेल तर तू बोलू शकतेस. दीदीने मला त्यांचा फोटो काही दाखवला नाही, फक्त रात्री काही वेळ फोनवर बोलायला लावलं. हे मी रात्री रोहनलाही सांगितले. तोही ऐकून फार खुश झाला. घरात दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच तयारी सुरू होती. आम्ही सगळे त्याची वाट बघत होतो. शेवटी माझे होणारे जिजू आणि त्यांचे आईबाबा आले. मी आणि माझी बहीण अजून किचनमध्ये होतो आणि ती लोकं हॉलमध्ये येऊन बसले होते. मी त्यांना बाहेर जाऊन पाहिले.
पण त्या मुलाला पाहताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो दुसरा तिसरा कोणी नसून रोहन होता. मी डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहतच बसले. रोहनने माझ्याकडे पाहिलं, पण त्याने मला ओळख दाखवली नाही. जणू काही तो मला ओळखतच नव्हता. माझी दीदी रोहनशी लग्न करणार होती, जो माझ्याशी दोन महिन्यांपासून बोलत होता. आम्ही ऑनलाईन डेटिंग करत होतो. रोहन माझा ऑनलाईन बॉयफ्रेंड होता. मी आत जाऊन त्याचवेळी रोहनला फोन केला, पण त्याचा नंबर बंद होता. आईबाबांना रोहन फार आवडला आणि त्याच्या आईबाबांना देखील माझी दीदी आवडली. रोहन तर माझ्याशी ओळख नसल्यासारखेच वागत होता. बघण्याचा प्रोग्राम आटोपल्यावर रोहन आणि त्याचे आईबाबा निघून गेले. जाता जाता त्यांनाही मुलगी पसंत आहे असे सांगून गेले. दीदीला आणि आईबाबांना खूप आनंद झाला. घरच्यांनाही रोहन आवडला. पण दीदीला याबद्दल सांगू की नाही या संभ्रमात मी होते. मी रात्री रोहनला फोन केला, पण त्याचा फोन पुन्हा बंद आला. त्यांनी त्याचे सोशल मीडिया अकाउंटही डिलीट केले होते. मी ज्याच्या प्रेमात पडले होते तोच आता माझ्या मोठ्या बहिणीशी लग्न करणार होता. मला दीदीला ही गोष्ट सांगावीशी वाटली, पण तिला आणि आईबाबांना खुश बघून त्यांच्या आनंदावर विरजण घालण्याची माझी हिंमत झाली नाही. मी आता दीदीच्या आनंदासाठी सर्व विसरायचे ठरवले. त्या रात्री मी माझे सोशल मीडिया अकाउंटही डिलीट केले. आता कुटुंबीय दीदीच्या लग्नाची जोरदार तयारी करत होते. घरात लग्नाचे वातावरण निर्माण होऊ लागले होते, पण मी मात्र उदास होते. रोहन अधूनमधून आमच्या घरी यायचा, पण मी त्याच्याशी फारशी बोलत नसे. दीदीला ही गोष्ट लक्षात यायला वेळ लागला नाही. तिने मला विचारले, काय झाले सोनी, आजकाल गप्प गप्प असतेस? मी म्हणाले, काही नाही दीदी, जरा फायनल इयरच्या रिझल्टचे टेन्शन आहे. यावर दीदी म्हणाली, सोनी, मी तुला काय आज ओळखते काय? काय झाले, तू रोहनशी देखील फारसे बोलत नाहीस, तो तुला आवडत नाही का? मी नोटीस केलं आहे, जेव्हापासून तू रोहनला पाहिले आहेस तेव्हापासूनच तू फार शांत शांत आहेस. त्याला भेटण्यापूर्वी तर तू खूप बोलायचीस, आता काय झाले गं तुला? सांग ना मला. तुझ्या मोठ्या दीदीला नाही का सांगणार? दीदीचे बोलणे ऐकून मला रडू आले आणि रडत रडत मी तिला सारी हकीकत सांगितली. दीदी एकदम आश्चर्यचकित झाली होती. तिचा यावर विश्वासच बसत नव्हता, पण तिला माहीत होते की मी कधी खोटं बोलत नव्हते. शेवटी दीदींनी रोहनला भेटायला बोलावले आणि मीही तिच्यासोबत गेले. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये भेटलो. दीदीचा चेहरा उदास होता. रोहन येताच हॅलो म्हणाला. दीदीने त्याला थेट सांगितलं, सोनियाने मला सगळं सांगितलं आहे. रोहन अजूनही मला ओळख नसल्यासारखा वागत होता. दीदी पुढे म्हणाली, तू सोनियाला ऑनलाईन डेट केलंस आणि तेही दोन महिने. हे ऐकून रोहन आश्चर्यचकित होऊन थोडा वेळ गप्प राहिला आणि मग त्याने एक गोष्ट सांगितली ज्याचा मी कधी विचारही केला नव्हता. रोहनने सांगितले की सोनियाला ऑनलाईन डेट करणारा तो नसून त्याचा कुक होता.
रोहनच्या घरी एक मुलगा यायचा, त्याचा कुक राजू, जो त्याच्यासाठी आणि त्याच्या रूममेटसाठी जेवण बनवायचा. रोहन घरी नसताना राजू स्वयंपाक करण्यासाठी त्याच्या घरी यायचा. स्वयंपाक झाल्यावर राजू रोहनचा लॅपटॉप त्याच्या नकळत घ्यायचा. त्या मुलाने सोशल मीडियावर एक फेक I D तयार केला होता, ज्याला त्यांनी रोहनचे नाव दिले होते आणि रोहनचाच फोटो टाकला होता. रोहनला याबद्दल काहीही माहिती नव्हते. एक दिवस तो नेमकेच ऑफिसमधून लवकर घरी आला आणि त्याने पाहिले की राजू त्याचा लॅपटॉप वापरत होता. त्याने राजूला याबद्दल विचारले असता भावाचा रिझल्ट अर्जंटली बघायचा होता म्हणून लॅपटॉप वापरला असे सांगितले. रोहनला याबद्दल काही शंका आली नाही. मात्र एक दिवस राजू त्याच्या फेक प्रोफाईलमधून लॉगआउट करायचे विसरला आणि त्याचे बिंग फुटले. रोहनने पाहिले की राजूने त्याच्या नावाने फेक अकाउंट तयार करून अनेक मुलींशी चॅटिंग केले होते. त्याने राजूला याबद्दल जाब विचारताच राजू त्याचा जॉब सोडून गावी पळून गेला. रोहनने मग त्याच्या नावे असलेले फेक अकाउंट डिलीट करून टाकले. हे सारे ऐकून मी आणि माझी दीदी दोघंही अवाक झालो होतो. आणि मग ते फोन कॉल्स, माझ्याशी फोनवर कोण बोलायचे मग? मी न राहून विचारले. रोहन म्हणाला, अगं तो फोन राजूचा होता. तो फक्त तुझ्याशीच नाही तर बऱ्याच मुलींशी फोनवर बोलायचा. तुम्हा दोघींना खोटं वाटत असेल तर माझ्या रूममेटला विचारा. हे सारे ऐकताना मला फार वाईट वाटत होते, पण मनाला कुठेतरी एक दिलासा पण मिळत होता की कमीत कमी माझ्या दीदीसोबत तरी फसवणूक झाली नव्हती. रोहन हा एक सच्चा मुलगा होता. आता माझ्या दीदीच्या चेहऱ्यावरील टेन्शन पण दूर झाले होते. सारे गैरसमज संपले होते. बरे झाले ही गोष्ट वेळेतच रोहनच्या ध्यानात आली, नाहीतर माझ्या आयुष्यात अजून पुढे काय झाले असते देवच जाणे. आता वेडाबाई, या गोष्टीचा विचार नाही करायचा. झाले गेले गंगेला मिळाले. आता चॅटिंग बिटिंग सोडून करिअरवर लक्ष केंद्रित कर. सोशल मीडिया हे फसवे मायाजाल आहे. तिला आपल्या आयुष्यात किती स्थान द्यायचे हे आता तुझ्या ध्यानात आले असेलच, दीदी मला म्हणाली. हो दीदी, खरेच आहे. रोहन जीजू, मला माफ करा, मी तुमच्यावर अकारण संशय घेतला, मी कळवळीने म्हणाले. ते ठीक आहे, पण मी तुला असाच सोडणार नाही. शिक्षा म्हणून तुला आजच्या डिनरचे बिल भरावे लागेल, रोहन खळखळून हसत म्हणाला आणि आम्ही दोघीही सगळं विसरून त्याच्या हसण्यात सामील झालो. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.